एकदम खुसखुशीत शेव आणि एकदम साधी शेव आपण जी म्हणतो ना मार्केटमध्ये मिळते, तर ती घरच्या घरी बनवायची असेल तर त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये आपण छोट्याशा वाटीच्या मापाने चार वाटी पाणी घेत आहोत. त्यामध्येच आपल्याला चार चमचे तेल घालायचं आहे आणि त्यामध्येच आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. यावरती झाकण ठेवून आपल्याला आता हे पाणी छान दोन ते तीन मिनिट असं फिरवून घ्यायचं आहे. यामुळे हे पाणी छान असं हलकं होतं आणि आपली शेव छान कुरकुरीत अशी येते. त्यानंतर आपल्याला यामध्ये आता आवश्यकतेनुसार बेसन पीठ घालायचं आहे. तर बेसनाला तर मी कुठलंही माप न वापरता जेवढं पीठ तुम्हाला यावरती यामध्ये घालता येईल ना तेवढं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. शक्यतो घट्ट असा गोळा इथे भिजवून घ्यायचा. पातळ गोळा झाला तर शेव बनत नाही असे नाही, पण ती जास्त तेल पिईल. आणि जर घट्ट असा गोळा तुम्ही ते भिजवला तर छान अशी खुसखुशी शेव येते आणि अजिबात तेलसुद्धा पित नाही. त्यानंतर आपण एका ह्या साच्यामध्ये अशा प्रकारे ही पीठ येते गच्च असं भरून घेत आहोत आणि आता साचा पॅक बंद करून घेत आहोत. त्यानंतर कडकडीत तपलेल्या तेलामध्ये आपल्याला ही शेव छान अशी बनवून घ्यायची आहे. तर शेव ही मध्यम आचेवरती ते कडक आचेवरती छान असं तळून घ्यायची आहे, ते जेणेकरून ही छान खुसखुशीत होते आणि अजिबात तेलसुद्धा धरत नाही. तर अशा प्रकारे राहिलेल्या पिठाची मी सर्व शेव इथे बनवून घेतलेली आहे.